रोज एक लाडू खा आणि एनर्जी दुपटीने वाढवा. खूप हेल्दी असे लाडू आहेत, भरपूर एनर्जी भेटते आणि मुलांची स्मरणशक्तीसुद्धा खूप प्रमाणामध्ये वाढते. तर सगळ्यात अगोदर त्याच्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे, ते मंद आचेवर आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचेत. तर वाटीचं प्रमाण घेऊ शकता किंवा मग एखाद्या कपाचं प्रमाण घेऊ शकता. तर आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत बघा, त्याचं साल आहे ते इझिली निघते. तर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवायचे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला त्याच वाटीने एक वाटी बदाम घ्यायचेत. तर तुम्ही पूर्ण बदामाच्या ऐवजी अर्धे काजू आणि अर्धे बदामसुद्धा घेऊ शकतात किंवा दुसरे ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. तर बदाम भाजताना मी याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालणार आहे. तूप पूर्णतः ऑप्शनल आहे. तुपामध्ये जर बदाम भाजले तर बदामांची चव दुप्पट होते, त्याच्यामुळे आपण तूप टाकलेलं आहे. तुम्हाला ड्राय रोस्ट करायचे असतील तरीसुद्धा करू शकता. आपले बदामसुद्धा आता छान खमंग भाजलेले आहेत बघा. काही काही बदाम आहे त्याला चिरा पडलेले आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान भाजलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला थंड करायला ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी मखाणा घ्यायचे. तर मखाण्याचे जेवढे खूप फायदे आहेत, जेवढे सांगावे तेवढे कमीच आहेत. तर मुलांना तर दररोज द्यायला हवेत. तर मुलं असं खात नसतील तर तुम्ही लाडूमध्ये टाकू शकता. तर हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर छान क्रिस्पी होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचे. तर आपले मखाणासुद्धा आता छान रोस्ट झालेले आहेत बघा, छान क्रिस्पी झालेले आहेत. ते सुद्धा आपल्याला प्लेटमध्ये काढून पूर्णतः थंड करून घ्यायचे. तर आपले सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आता पूर्णतः थंड झालेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे ही लाडू बनवण्याची, झटपट लाडू होतात. तर एक मिक्सरचं आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मखाना सगळेच मखाना टाकायचे आणि त्याच्यानंतर याच्यामधले आपल्याला अर्धे बदाम टाकायचेत. तर या पद्धतीने टाकलं की आपण जेव्हा गूळ टाकू याच्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स होतो, त्याच्यासाठी आपल्याला अर्धे बदाम आणि अर्धे शेंगदाणे टाकलेले आहेत. तर ही एक लेअर तयार तयार करायची आहे. आणि ज्या वाटीने आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स मोजून घेतलेले होते त्याच वाटीने आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला चांगल्या क्वालिटीचा आणि एकदम मऊसूत असा गूळ घ्यायचा आहे. कडक गूळ असेल तर आपले लाडू आहेत ते मोकळे होतात, व्यवस्थित बांधल्या जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला एकदम मऊसूत गूळ घ्यायचा आहे आणि राहिलेले बदाम आणि शेंगदाणे टाकायचे आणि त्याच्यानंतर राहिलेला गूळसुद्धा याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला थोडे जास्त गोड आवडत असतील तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण हे परफेक्ट आहे. एकदम मऊसूत गूळ घेतलेला आहे बघा, हाताने सुद्धा सहज तो तुटतोय. तर याच्यानंतर आपल्याला मिक्सर चालू बंद करत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर एकदाच तुम्ही कंटिन्युअसली मिक्सर फिरवलं तर शेंगदाण्याचं आणि बदामाचं तेल सुटतं, तर तसं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला मिक्सर चालू बंद करत करत हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, मी बारीक करून घेतलेलं आहे. तर एवढी कन्सिस्टन्सीसुद्धा बरोबर आहे. तुम्हाला याच्यापेक्षा अजून बारीक हवं असेल तर तुम्ही करू शकता. याचे पण सहज लाडू बांधल्या जातात ते बघा. मी परत थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला थोडं जाडसर हवं असेल तर तुम्ही जाडसर ठेवू शकता किंवा एकदम बारीक करू शकता. तर मी एकदम फाईन पावडर तयार केलेली आहे. हे एकदा व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. हे पहा, हाताने सहज याचे लाडू वळल्या जातात ते. तर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, पण वितळलेलं तूप वापरायचं आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे तूप टाकणं. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर याचे आपल्याला ज्या साईजचे हवे त्या साईजचे आपल्याला याचे आता लाडू तयार करून घ्यायचे. तर मी एकदम छोट्या साईजचे लाडू बनवणार आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजचे लाडू हवे त्या साईजचे तुम्ही याचे लाडू वळू शकता. अगदी सहज वळल्या जातात ते बघा. आणि खूप टेस्टी असे लाडू होतात हे, खायला पण खूप टेस्टी लागतात, मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. याप्रमाणे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. हे तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरपूर दिवसांसाठी स्टोअर करू शकता. भरपूर दिवस टिकतात हे लाडू. थंडीच्या दिवसात तर आवर्जून बनवायला हवेत हे लाडू, याच्यामुळे भरपूर एनर्जी भेटते.